विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या अखेरच्या दिवशी कल्याण ग्रामीणचे शिवसेना भाजपा राष्ट्रवादी आरपीआय महायुतीचे अधिकृत उमेदवार राजेश मोरे यांच्या प्रचारानिमित्त युवा सेनेच्या वतीने संपूर्ण मतदारसंघातून बाईक रॅली काढण्यात आली. सुमारे दोन हजार बाईक स्वारांनी या रॅलीत सहभाग घेत परिसर दणाणून सोडला होता. शिवसेना जिंदाबाद, आवाज कुणाचा शिवसेनेचा, कोण आला रे कोण आला, शिवसेनेचा वाघ आला, राजेश मोरे आगे बढो, हम तुम्हारे साथ है यांसारख्या घोषणा देत बाईक स्वारांसह त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी जमलेल्या कार्यकर्त्यांनी जयघोष केला. विधानसभा दोन हजार चोवीसच्या निवडणूक प्रचाराचा आजचा सोमवारचा अखेरचा दिवस असून या दिवशी पुन्हा एकदा वातावरण निर्मिती करण्यावर भर देण्यात आला आहे. सोमवारी सकाळपासून महायुतीचे उमेदवार राजेश मोरे यांनी पदाधिकारी कार्यकर्त्यांना भेटून त्यांच्याशी हितगुज करत मतदान करण्याचे आवाहन केल्यानंतर त्यांनी युवा सेनेच्या वतीने काढण्यात आलेल्या बाईक रॅलीत सहभाग घेतला. प्रचार प्रचारार्थावरून मतदारांना मतदानाचे आवाहन त्यांनी केले. ढोल ताशांचा गजर आणि त्याच्याच जोडीला दुचाकीवर शिवसेना भाजपा महायुतीचे ध्वज लावलेले बाईकस्वार असा ताफा डोंबिवलीतील ग्रामीण भाग असलेल्या नवनीत नगर परिसरातील जैन मंदिराजवळून निघाला. शिवसेनेच्या विजयाच्या घोषणा देत निघालेली ही bike rally Navneet Nagar, Desalepada, Shankeshwar Nagar, Manpada road, star colony, ice factory, Regency, Netivali Naka, Newali, Koni, Palava, Kolegaon, Katai मार्गे कासाबेलाकडून एक्सपिरिया मॉलजवळ संपवण्यात आली. कार्यकर्त्यांसह सर्वसामान्य नागरिकांनी देखील या रॅलीत सहभाग घेतल्याने शहराचे वातावरण भगवामय झाले होते. हजारो दुचाकीच्या साथीने निघालेल्या बाईक रॅलीतील कार्यकर्त्यांचा उत्साह अवर्णनीय होता. बाईक रॅलीबरोबर सेल्फी घेण्यासाठी, रॅली पाहण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा थांबलेल्या नागरिकांची सेल्फी घेण्यासाठी धांदल उडाली होती. डीजेच्या तालावर नागरिकांनी ठेका धरला होता. ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.